गा काही वर्षापूर्वी मी गावामध्ये सहज मंदिराच्या मागं वडाचं झाड लावलं, त्याला पुन्हा वट्टा वगैरे काढून घेतला, त्या साईडचे झोपं झोडपं वगैरे काढून घेतले, काही की छान दिसावं. गावात जर गेलो तर भलेही मंदिराच्या पाया पडाय जाईन नाही जाईन, पण त्या वडाला बघतो, त्याच्या साईडचे काट्या कोपाट्या गवत काय असेल ते उपटून घेतो, कारण भविष्यात ह्या मंदिराला ह्या वडामुळे शोभा येणार आहे. भविष्यात कशाला, आजच भारी वाटायला लागलेलं आहे. वटपौर्णिमेला गावातल्या आमच्या भगिनी त्याला जाऊन पूजा करतात, भारी वाटतंय. आपण काहीतरी चांगलं काम केल्याचं. प्रत्येकानं गावासाठी असेल, देशासाठी असेल, थोडंफार हात लावणं गरजेचं असतो. आपल्या घरी तर भरपूर झाडं लावले तर, पण गावात पण झाडं असले पाहिजेत असं मला वाटतंय. त्या साईडने पुन्हा आंब्याचं झाड लावले होते, पण रस्ता रुंदीकरणामध्ये गेलं. एक झाड जिवंत आहे, ते ते प्रयत्न करतोय ते जगावं म्हणून. समाधान भेटतंय की काहीतरी योग्य आहे हे वटवृक्ष आज बघून. चला, तुम्हा सर्वांना पर्यावरण दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रयत्न करा एक झाड लावायचं, एक प्राणी एक पक्षी सांभाळायचं. धन्यवाद.